करताना त्यांची एकदा स्पीड तुम्ही पाहू शकता, तुम्ही चक्क हैराण होणार होणार आहात. म्हणजे तुम्ही पाहू शकता एकदम कॉम्प्युटराइज स्पीडमध्ये फटाफट फटाफट स्टिकर जे आहेत ना ते साडीवर लावले जात आहेत. म्हणजे की आपण पाहू नाही शकत, क्षणभरात त्यांनी एक पूर्ण बंडल रेडी करून टाकले स्टिकर चिटकवून. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे बऱ्याचदा व्हिडिओ पाहून ना व्ह्युअर्स कॉल करतात, स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर, आणि विचारतात की मॅडम तुमची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तुम्ही प्रत्येकदा सांगता, पण जर आम्हाला व्हिजिट करून पाहायची असेल तर हरकत नाही, पण आम्ही घरी बसल्या बसल्या जर मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहू इच्छितो तर याचं काही ऑप्शन आहे? तर हो, नक्की आहे. मित्रांनो, तुमच्या या इच्छेला आम्ही पुन्हा मान देत आहोत आणि आम्ही तुम्हाला या व्हिडिओज थ्रू आता जे नेक्स्ट व्हिडिओ जे पण येतील ना, जे चार पाच सहा सात जे पण व्हिडिओज येतील त्याच्यात मी तुम्हाला प्रॉपर आमचे जे पण युनिट आहे, डिपार्टमेंट आहे, स्टेप बाय स्टेप आमच्या इथे कशा पद्धतीने काम होतं ते सर्व व्हरायटीज दाखवणार आहे किंवा ते सर्व डिपार्टमेंट किंवा युनिट्स दाखवणार आहे. तर सुरुवात आपण ना परचेस डिपार्टमेंटपासून करणार आहोत, कारण तुम्ही जेव्हा इथे व्हिजिट करणार तर सर्वात अगोदर एंट्री तुमची इथेच होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सकाळच्या वेळ आहे, इथे कस्टमरची सुद्धा गर्दी आहे आणि शिवाय मिलमधनं माल सुद्धा बनवून आलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा इथे येणार पर्चेसिंग डिपार्टमेंटमध्ये तर तुम्हाला या पद्धतीने वेगवेगळे काउंटर सेक्शन वाईज इकडे अवेलेबल होणार आहे. त्याच्यात printed, catalogue, bridal, semi bridal या पद्धतीने कलेक्शन अवेलेबल होणार आहे. आता मंडळी, मिलमध्ये माल तर तयार होतो, पण तयार झालेल्या मालचं नेमकं काय होतं, म्हणजे की पुढची प्रोसिजर त्याची काय असते ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. किंवा तुम्ही पर्चेसिंग केल्यानंतर पार्सल तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवलं जातं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये सध्या मंदी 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 खूप चालतंय, पण यशोभूमी टेक्सटाईलला मंदीचा मार अजिबात लागलेला नाहीये. कारण तुम्ही पाहू शकता ऑर्डर कुठल्या क्वांटिटीने आहे आणि बाहेर ऑलरेडी आमचा टेम्पो जो आहे तुम्ही पाहू शकता पूर्ण पार्सलने पूर्ण भरत आहे आणि हा रेडी होत आहे डिस्पॅचिंगसाठी. ज्या पण पार्टीचा हा ऑर्डर आहे, ज्या पण कस्टमरचा ऑर्डर आहे त्यांच्या ॲड्रेसवर पोहोचवण्यासाठी, किंवा मग आमचे ट्रान्सपोर्टेशन टीम मेंबर्स आहेत, पार्सल पॅक करत आहेत, याला प्रॉपरली जे आहे फिनिशिंगमध्ये पॅक करत आहेत, जेणेकरून हा माल जो आहे सही सलामत आमच्या पार्टीजपर्यंत किंवा कस्टमरपर्यंत पोहोचायला पाहिजे. मिलमधनं ही व्हरायटी बनवून आलेली आहे. आता ही व्हरायटी बनवून आल्यानंतर पुढची जी प्रोसिजर असते ते आमचे टीम मेंबर्स कशी करतात मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता तिथे वेगवेगळे फॅब्रिक सोबत तुम्हाला आर्टिकल्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे व्हरायटीज तुम्हाला इकडनं मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तिथे आमचे जे पॅकेजिंग टीम मेंबर्स आहेत ना त्याच्यावर स्टिकर लावत आहेत, म्हणजे ही नेक्स्ट प्रोसिजर आहे स्टिकर लावण्याची. मी तुम्हाला एकदा स्टिकरही दाखवून देते. दादा एकदा स्टिकर दाखवा. तुम्ही पाहू शकतात याच्यावर लिहिलेलं आहे वंदना, वंदना कॅटलॉगचं नाव आहे आणि ह्या सर्व साड्या वंदना कॅटलॉगच्या आहेत. तर हे काय करणार आहेत आता, हे सर्व आर्टिकल मोजून ह्याच्यावर स्टिकर्स लावणार आहेत. तुम्ही पाहू शकता तिथे ऑलरेडी ही प्रोसिजर झालेली आहे. प्रत्येक साडीवर या पद्धतीने प्रॉपर स्टिकर जे ना ते लागलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता लाईव्ह त्यांना काम करताना त्यांची एकदा स्पीड तुम्ही पाहू शकता, तुम्ही चक्क हैराण होणार होणार आहात. म्हणजे तुम्ही पाहू शकता एकदम कॉम्प्युटराइज स्पीडमध्ये फटाफट फटाफट स्टिकर जे आहेत ना ते साडीवर लावले जात आहेत. म्हणजे की आपण पाहू नाही शकत, क्षणभरात त्यांनी एक पूर्ण बंडल रेडी करून टाकले स्टिकर चिटकवून. त्याच्यानंतर काय होतं ना, आता तुम्ही पाहू शकता तिथे ना हा माल जो ना पूर्ण रेडी झालेला आहे. रेडी झालेला आहे म्हणजे की काय, तर तुम्ही पाहू शकता तिथे स्टिकर लागले, कॅटलॉग टाकले आणि प्रॉपर हा पन्नीमध्ये माल जो आहे, हा आर्टिकल जो आहे तो पूर्ण पॅक झालेला आहे. मग तुम्ही पाहू शकता तिथे कलर वाईज पूर्ण लाईन जी आहे ना ती रेडी केली गेलेली आहे. कलर चार्ट वाईज इथे लाईन जी आहे ती रेडी केलेली आहे, बंडल जे रेडी केले गेले आणि इथे ती प्रोसिजर चालत आहे. तुम्ही पाहू शकतात आमचे team members colour chart wise ना इथे पूर्ण जी लाईन आहे ती रेडी करत आहेत. आता हे झाल्यानंतरची नेक्स्ट प्रोसिजर काय असते, आता कलर चार्ट वाईज लाईन लावल्यानंतर हे ना या पद्धतीने बंडल तयार होतात. तुम्ही पाहू शकतात आमचे ते टीम मेंबर तिकडे बंडल तयार करत आहेत. कलर चार्ट वाईज जो आहे बंच जो आहे तो रेडी करत आहेत. तो कशा पद्धतीने होत आहे तुम्ही सुद्धा पाहू शकतात. आता तुम्ही पाहू शकता ते एक एक कलर चार्ट त्याच्यात टाकत आहेत, कॅटलॉग टाकून नंतर त्याला पूर्ण बंच वाईज रेडी करत आहेत. आता तो बंडल कसा रेडी होतो तो तुम्ही पाहू शकता. प्रॉपर कलर चार्ट याच्यात टाकले, स्टिकर याच्यावर आहे, कॅटलॉग याच्यात आहे आणि सोबत कॅटलॉग सुद्धा याच्यात पूर्ण जो आहे तो ऍड केला गेलेला आहे. म्हणजे की तुम्ही जेव्हा इथे येतात परचेस करण्यासाठी तेव्हा आम्ही तुम्हाला जेव्हा बंडल दाखवतो ना तो या पद्धतीने पूर्ण रेडी पोझिशन मध्ये असतो. आता हा रेडी झाल्यानंतर आमचे जे टीम मेंबर्स आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी बिल चलान असतात. तर पार्टीचा जर एखादा माल असेल किंवा पार्सल असेल तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तो माल जो ना इकडे पॅकिंग होत असतो. या पद्धतीने हा जो माल आहे पूर्ण जो बॉक्स मध्ये पॅकिंग होत असतो. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण कॅटलॉग व्हरायटी जे त्यांनी भरलेले आहेत पार्सल. आणि तुम्ही पाहू शकता मागे सुद्धा पार्सल आहे, त्या साईडला सुद्धा पार्सल आहे. हा पूर्ण ऑर्डर आहे आमच्या पार्टींचा जो इथे रेडी केला जाते. तुम्ही पाहू शकता तिथे सुद्धा हा कॅटलॉगचा पूर्ण बंच आहे जो तयार होऊन आलेला आहे. हा वन बाय वन आता ह्या याच्यामध्ये आर्टिकल्स मध्ये जो पॅक होईल कलर चार्ट वाईज तेव्हा तो आर्टिकल मध्ये जो पॅक होणार आहे. तर या पद्धतीने काम चालत असतं यशोभूमी टेक्सटाईल मध्ये. जेव्हा मिलमधनं साडी रेडी होऊन येते तेव्हा त्याच्यावर स्टिकर, बारकोड, कॅटलॉगचं नाव आणि त्याचं कॅटलॉग लावून पन्नीमध्ये पॅक होतं. मग कलर चार्ट वाईज त्यांना डिस्ट्रीब्यूट केलं जातं, कलर चार्ट वाईज त्यांचा बंडल बांधला जातो आणि एक्स्ट्राचे जे पीस असतात किंवा आम्ही जो व्हरायटी मागवतो तो आम्ही इकडे आमच्या डिपार्टमेंटमध्ये, परचेस डिपार्टमेंटमध्ये लावतो, जेणेकरून जे व्हिजिट कस्टमर करतात त्यांना दाखवण्यासाठी. आणि जो कंपनीचा पार्टीचा माल असतो तो या पद्धतीने हँड टू हँड पॅक होत असतो आणि मग हे पार्सल जे त्या पार्टीपर्यंत डिस्पॅच होत असतात. आता तुम्ही पाहू शकता, एवढ्या एरियात मी तुम्हाला कमीत कमी चार ते पाच डिझाईन्स दाखवून दिल्या, ज्याचं ऑलरेडी काम चालत आहे. या पद्धतीने काम करतं यशोभूमी टेक्स्टाईल आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये. आमच्याकडे तुम्हाला कुठल्याही व्हरायटीची काहीही कमी मिळणार नाही. क्वांटिटी तुम्ही पाहिजे तेवढी ऑर्डरमध्ये देऊ शकतात. असं नाही आहे की तुम्हाला दीड ते दोन लाखचाच माल परचेस करायचा आहे. तुम्ही लहान अशा अमाऊंटसोबत सुद्धा आमच्याबरोबर जाऊन व्यापार करू शकतात. तर जर व्यापार करण्याचा विचार करत आहात आणि शोधत आहात एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट, जेणेकरून तुम्ही डबल मुनाफा कमवणार आहात, म्हणजे की डबल मार्जिन, तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करायची आहे. आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, कारण आज मी तुम्हाला पर्चेसिंग पॅकेजिंग डिपार्टमेंट दाखवलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचा जो कटिंग डिपार्टमेंट आहे किंवा मेजरमेंटचा जो डिपार्टमेंट असतो तो दाखवणार आहे. आणि शक्य झालं तर तिकडच्या मेंबर्सबरोबर गोष्टही करू की ते कसं काम करतात, कुठल्या पद्धतीने काम करतात आणि कुठल्या क्वांटिटीमध्ये काम करतात. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा आणि त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचंय अगदी स्वस्त, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह. मित्रांनो, धन्यवाद.